Amravati जिल्ह्यातील अंजनगाव दर्यापूर रोडवरील श्री मुर्रादेवी संस्थान हे भाविकांचे श्रद्धास्थान आहे. कोल्हापूर येथील अंबाबाई आणि श्री क्षेत्र मुर्रा येथील एकविरा देवी या मूर्तीमध्ये अनेक साम्य असल्याची माहिती येथील विश्वस्त देतात. श्री क्षेत्र मुर्रादेवी येथील एकविरा देवीची मूर्ती हे 800 वर्ष जुनी आहे. काही वर्षापूर्वी या देवीला पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनात वज्रलेप करण्यात आला होता. तेव्हा कोल्हापूरची अंबाबाई आणि मुर्राची एकविरा माता यांच्या मूर्तीत अनेक साम्य असल्याचे समोर आले. याच देवीच्या भेटीला महात्मा गांधीजी सुद्धा दिल्लीवरून Amravati आले आणि Amravati वरून अंजनगावच्या दिशेने रवाना झाले. मार्गातच प्रचंड मुसळधार पाऊस आला आणि कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न लक्षात घेता महात्मा गांधीजींना दर्शन न घेताच आल्या पावली परत जावे लागले होते. महात्मा गांधीजींनी 29 डिसेंबर 1933 रोजी एक पत्र लिहिले आहे. त्यामध्ये ते असे म्हणाले की मुझे दुख है कि मैं अंजनगांव गया तो भी जिस मंदिर के हरिजनों के लिए खुलने पर मैंने धन्यता का यह तार पुणे से किया था, उसके दर्शन के लिए मैं नहीं जा सका. मेरी उम्मीद है कि हरिजन भाई बहन मंदिर का उपयोग करते हैं और उनके उपयोग से दूसरे हिंदू वहां जाने से हिचकते नहीं होंगे. मेरी यह भी उम्मीद है कि तुलसाबाई ने जो जमीन दी है उसका भी सही उपयोग हरिजन के लिए होता होगा, असे महात्मा गांधीजींनी या पत्रात लिहिले आहे.
विश्वस्त जगदंबा देवी व झिंगाजी महाराज संस्थान मुर्रा. आणि महात्मा गांधीजींनी हरिजनांना मंदिरात प्रवेश द्या असं आव्हान केलं होतं. त्या आव्हानाला पहिल्यांदा प्रतिसाद दिला लक्ष्मीनारायण मंदिर वर्धा, पण ते एक बजाजांचं प्रायव्हेट ट्रस्ट होतं. सार्वजनिक न्यास असलेलं, सार्वजनिक विश्वस्त मंडळ असलेलं ग्रामीण विभागातील आमचं हे पहिलं मंदिर. गांधीजींच्या आव्हानाला एका खेडेगावातील लहानशा मंदिराने प्रतिसाद दिला आणि तत्कालीन तहसीलदारांच्या उपस्थितीत 400 ते 500 हरिजनांनी या मंदिरामध्ये प्रवेश केला. तसं तहसीलदारांचं पत्र आमच्याकडे उपलब्ध आहे. ही वार्ता जेव्हा गांधीजींना समजली तेव्हा गांधीजी इथे यायला निघालेत, अंजनगावपर्यंत आलेत, परंतु रस्त्याची वगैरे सुविधा नव्हती, पाऊस आला म्हणून त्यांनी चिखलदऱ्याला दौरा ठरवला. पण अंजनगावच्या रेस्ट हाऊसमधून इथे ट्रस्टींच्या नावाने एक पत्र दिलं गांधीजींनी आणि त्या पत्राचा सारांश असा आहे की एका खेडेगावामध्ये एवढं विशाल धोरण ठेवणारं विश्वस्त मंडळ आहे आणि याचा मला आनंद होतो आणि असंच कार्य पुढे चालत राहावं यासाठी त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. ते गांधीजीचं पत्रसुद्धा ट्रस्टकडे उपलब्ध आहे आणि त्याच अनुषंगाने गांधीजींच्या विचारसरणीप्रमाणे हे धार्मिक संस्थान असलं तरी सामाजिक आणि सार्वजनिक कार्यक्रमांसाठी आम्ही प्राधान्य देतो आणि त्याच दिशेने आमची वाटचाल सुरू आहे. म्हणून दिवसेंदिवस या मंदिराची उन्नती चांगली होत आहे.
Vidarbha news bureau, Amravati.